नितेश राणेंना मंत्रिपद दिलं आणि त्यानंतर राणे पिता पुत्राने विरोधकांवर टीकास्त्र डागलेलं आहे. आता काहींनी पत्ते बदललेले आहेत असं राणे पिता पुत्रांनी म्हटलेलं आहे. राणे पिता पुत्राने विरोधकांना टोमणा हाणलाय.
निलेश गेले अनेक वर्ष, तीन चार वर्ष दिवस रात्र आपण एकदा जिंकलं पाहिजे या ईर्ष्येला पेटला आणि शेवटी आज जिंकला. त्या दहा वर्षामधल्या काळाबद्दल मी काय भाष्य करणार नाही, ते योग्य नाही. अपयशाची उजळणी करू नये, यशाची उजळणी करावी या मताचा मी आहे.
आज बाजूला जोडीला भाऊ आहे. हे सगळं नियतीने जुळवून बघा कसं आणलं. दत्ता सामंत साहेब, अनेक लोकांनी आपल्या घराचे पत्ते बदलले. आज राणे आले, त्यांना वाटतंय की आता काय होईल, पण मी तुम्हाला सांगतो, नितेशचा स्वभाव बघून आणि आम्हाला आता काम करायचं आहे, आम्हाला आता कुठल्याही वेगळ्या विषयामध्ये काही जायचं नाही, वेगळ्या विषयात पडायचं नाही. आपल्याला लोकांनी विश्वासाने निवडून दिलं.